उन्हाळ काम म्हटलं की पूर्वतयारी ही येतेच, पण बऱ्याचशा बायका कसं करतात, घर सांभाळून बाहेर जाऊन काम करतात, जॉब करतात, मग त्यांना पूर्वतयारी करायला सवड मिळतेच असं नाही. मग जेव्हा कधी त्या रिकाम्या वेळेत घरी असतात त्यावेळेस त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी उन्हाळ काम करून घेऊयात. तर त्याच्यामुळे आजची रेसिपी ही खास त्यांच्यासाठी, कुठलीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा भिजू न घालता अगदी थोड्याशा साबुदाण्यामध्ये म्हणजे एक कप साबुदाण्यामध्ये आपण जवळपास नव्वद ते शंभर पळी पापड करणार आहोत. अगदी साधी सोपी सुटसुटीत अशी रेसिपी आहे आणि सोबतच प्रमाणबद्ध. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पापड्या करण्यासाठी इथं आपण एक कप साबुदाणा घेतलेला आहे आणि हा आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती छान खमंग असा हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाणा भाजलाय हे कसं ओळखायचं, तर ज्यावेळेस हा जो साबुदाणा आहे त्याचा रंग बदलतो त्याच वेळेस आपण ह्याला जर दाताने तोडलं किंवा फोडलं तर तो पटकन फुटला जातो, ठिसार होतो, तेव्हा हा साबुदाणा व्यवस्थित भाजलाय असं समजायचं. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला साबुदाणा व्यवस्थित असा भाजलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता त्याच्या रंगामध्ये बदल पडलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र असा हा आपला साबुदाणा दिसतोय आणि याच्यातला एक कण मी खाऊन देखील बघितला तर तो ठिसार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, हा काढून घेऊया. साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. या पापड्या करताना पाण्याचं प्रमाण खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की जर जास्त पाणी झालं तर एकदम पातळ असं तुमचं मिश्रण तयार होतं आणि जर कमी पाणी झालं तर व्यवस्थित असा त्याचा चीक तयार होत नाही. तर आता इथं आपण एक कप साबुदाणा घेतलेला आहे. तर सुरुवातीला या बाउलमध्ये आता मी चार कप पाणी टाकणार आहे. आता हे आपण मिश्रण अशा पद्धतीनं हलवून घ्यायचंय. आता आपण इथं एका बाउलमध्ये वेगळ्या पद्धतीने हे मिश्रण तयार करतोय, कारण की ज्यावेळेस आपण याचा चीक हटायला घेईल त्यावेळेस याच्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत म्हणून हे अशा पद्धतीने आपण इथं पाणी मिक्स करून घेतलंय. साबुदाण्याचं मिश्रण अशा पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. गॅसवरती आपण एक पातेलं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचंय. तर या पातेल्यामध्ये सुद्धा आपण चार कप पाणी ओतून घेणार आहोत.
पातेल्यातल्या पाण्याला उकळी आलेली नाहीये आणि त्याला आपल्याला उकळी येऊ पण द्यायची नाहीये. हलकं असं ते गरम झालं, आपण ज्याला काटामोड म्हणतो त्याच्या अगदी थोडंसं पुढं हे गरम झालं की आपल्याला आपण तयार केलेली ही जी आता आपण ह्याला पेस्ट म्हणूयात, ही पेस्ट यात टाकायची आहे. जर पाण्याला उकळी आली आणि नंतर तुम्ही हे टाकलं तर मग मात्र गुठळ्या होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीनं एक चमचा हलवत राहायचंय आणि दुसऱ्या हाताने हे मिश्रण थोडं थोडं करून ओतत राहायचंय. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय, हलवून घेऊयात. गॅसचा फ्लेम आता मीडियम ठेवायचा आहे आणि आपल्याला हे हलवत राहायचंय मधनं मधनं. मीडियम फ्लेमवरती पाच मिनिट झालेले आहेत, आपलं मिश्रण शिजतंय आणि तुम्ही बघू शकता मगाशी पाणी वेगळं आणि आपलं साबुदाण्याचं पीठ वेगळं असं ते दिसत होतं आणि आता एकदम छान असं ते घट्टसर त्याचं मिश्रण तयार व्हायला लागलेलं आहे. आणखी शिजवून घेऊयात. सुरुवातीपासून आतापर्यंत दहा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही या मिश्रणातले कण बघू शकता साबुदाण्याचे. मगाशी हे पांढरट दिसत होते, आता हे काचेसारखे ट्रान्सपरंट दिसायला लागलेत. याला आपण आणखीन शिजवून घेणार आहोत. संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे आणि आपल्याला हे सतत ढवळत राहायचंय. मिश्रण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं ट्रान्सपरंट झालेलं आहे. अगदी ज्या पद्धतीनं काचेला चकाकी असते तशा पद्धतीची चकाकी आपल्या मिश्रणाला आलेली आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत एकूण मिळून पंचवीस मिनिट झालेले आहेत आणि याच्यातले जे साबुदाण्याचे कण आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी ते सुद्धा पारदर्शक झालेले आहेत. म्हणजेच आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. साबुदाण्याच्या ह्या ज्या पापड्या आहेत त्या आपल्याला मेन कागदावर म्हणजेच प्लास्टिकच्या कागदावर घालाव्या लागतात, तर त्याच्यामुळे हे मिश्रण आपल्याला थोडं हलकं असं कोमट करून घ्यायचं. इतकं जास्त गरमही आपण त्या कागदावर ओतणार नाही किंवा पापड्या घालणार नाहीत, तर त्याच्यामुळे एक पाच मिनिट ह्याला आपण थोडंसं थंड करून घेऊया. आता इथं मी बाहेर आलेली आहे अंगणामध्ये ह्या पापड्या सुकवण्यासाठी. ह्या पापड्या पटकन वाळत नाहीत, तर त्याच्यामुळे उन्हात घातलेल्या सोयीस्कर. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही सावलीतही घालू शकता फॅन खाली, आणि नंतर वाळल्यानंतर मात्र एक ऊन द्यायचं त्याला. पळीमध्ये हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं घ्यायचंय आणि अशा पद्धतीने अगदी अलगदपणे सोडून घ्यायचं. साबुदाण्याच्या ह्या पापड्या इतक्या पारदर्शक असतात, निदान आता या स्टेजला घालताना तरी, की मला तरी असं लक्षात येत नाही सध्या की तुम्हाला कॅमेऱ्याच्या अँगलमध्ये ह्या दिसतायत की नाही, पण जशा जशा ह्या सुकत जातील तशा तशा मग थोड्याशा त्या तुम्हाला जाणवतील. आणि आता इथं याच्यामध्ये मी फक्त मीठ वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता किंवा काहींच्या घरी जिरं सुद्धा खाल्लं जातं उपवासाला, तर तुम्ही जिरं सुद्धा वापरू शकता.
पापड्या घातलेला खॉट आता आपण उन्हामध्ये ठेवलेला आहे आणि आता आपल्याला एक चार ते पाच तासानंतर ती पापडी पलटी करून घ्यायची, पलटायची. जर पूर्णपणे पण खट्ट वाळली ना तर या प्लास्टिकच्या कागदापासून ती वेगळी व्हायला थोडासा त्रास होतो, तर त्याच्यामुळे अर्धवट वाळल्यानंतर ती आपल्याला मोकळी करावी लागते. दोन ते अडीच तास झालेले आहेत आणि आपल्या पापड्या बघू शकता याच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या झालेल्या आहेत. आणि आता कडा अशा पद्धतीने मोकळ्या झाल्या की या पापड्या आपल्याला अलगद अशा पलटी करायच्यात. पांढरे शुभ्र आणि अगदी काचेसारखे चमकणारे आपले साबुदाण्याचे जे पळी पापड आहेत ते इथं वाळलेले आहेत आणि हे पापड वाळण्यासाठी तीन दिवसाचा वेळ लागला. आपलं वाळवणाचं कुठलंही काम असू देत, जेवढं जास्त व्यवस्थित असं ते वाळलं जातं तेवढं व्यवस्थित ते वर्षभर टिकतं. त्याच्यामुळे ह्याला व्यवस्थित ऊन देऊन घ्यायचं. आता आपण हे तळून पाहूयात. कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि तेल चांगलं तापल्यानंतर ह्या पापड्या आपल्याला तेलात सोडायच्यात, म्हणजे छान अशा पद्धतीने ह्या फुलून वरती येतात. तुम्ही बघू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या पापड्या तयार होत आहेत. खाण्यासाठी सुद्धा ह्या तेवढ्याच खुसखुशीत अशा लागतात, एकदम लाईट वेट अशा पद्धतीचा फील येतो खाल्ल्यानंतर. हे आपण एक ताट भरून ह्या पापड्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचा मस्त असा याला रंग आलेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा तेवढ्याच खुसखुशीत अशा ह्या आपल्या पापड्या तयार झाल्या. अगदी आपण एकच कप साबुदाणा वापरलेला आहे आणि त्याच्यापासून जवळपास नव्याण्णव, माझ्या ॲक्युरेट नव्याण्णव या पापड्या तयार झाल्या होत्या. तर या पापड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि मला असं वाटतं की कमेंट करून सांगण्यापेक्षा ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही ह्या नक्की ट्राय करा, तुमच्या घरातल्या सगळ्यांना ह्या पापड्या आवडतील. तर अशाच पद्धतीच्या छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज जर पाहायच्या असतील तर रेसिपी शोला नक्की सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.